विद्यार्थी मित्रांनो, बारावी परीक्षा देणाऱ्या तसेच बारावी विज्ञान उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना आता M H T C E टीचा फॉर्म भरावयाचा असतो. M H T C E T ही परीक्षा महाराष्ट्र लेवलवरती होत असते आणि या परीक्षेमधून आपल्याला जर आपल्याकडे तुमचा विषय जो आहे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स असेल तर इंजिनिअरिंगला जाता येतं आणि फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी जर असेल तर आपल्याला ॲग्रीकल्चरला जाता येतं. त्याचबरोबर बी फार्मसीलासुद्धा जाता येतं. आणि त्यानंतर M H T C E T एक स्वतंत्र सी ई टी आहे की जी बायोलॉजी विषय असेल, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, तर नर्सिंगसुद्धा स्वतंत्र सी ई टी होत असते. नर्सिंगचा सी ई टीचा स्वतंत्र फॉर्म भरायचा असतो आणि इंजिनिअरिंगचा आणि फार्मसीचा हा स्वतंत्र फॉर्म भरायचा असतो. तर या डॉक या फार्मसीला किंवा इंजिनिअरिंगला जाण्यासाठीची जी सी ई टी परीक्षा होत असते त्या सी ई टी परीक्षेला आपल्याला कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात याविषयीची आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, सर्वप्रथम आपल्याला दहावीची जी सनद असते, म्हणजे आपण सर्टिफिकेट म्हणत असतो, ते सर्टिफिकेट अतिशय महत्त्वाचं सर्टिफिकेट आपल्याला लागतं असतं, कारण त्याच्यावरती जन्मतारीख वगैरे असते आणि नाव क्लिअरली असतं. दहावीच्या सर्टिफिकेटप्रमाणेच म्हणजे पासिंग सर्टिफिकेट ज्याला सनद म्हणत असतो ते अतिशय महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर तुम्ही ज्या सध्या कॉलेजला बारावीला आहात त्या बारावीच्या कॉलेजची जी बोनाफाईड आहे ती बोनाफाईड आपल्याला सोबत जोडावयाची असते आपल्याला, कारण सध्याचे जे काही ॲड्रेस आहे त्या शाळा महाविद्यालयाचा तो व्यवस्थित आपल्याला लिहायचा असतो, म्हणून सनद आपल्याला आवश्यक आहे. आणि जर तुम्ही बारावी पास झालेला असाल तर तुम्हाला बारावीचा मार्क्स मेमो आणि बारावीची टी सी सोबत झेरॉक्स ठेवली तर चालते, कारण करेक्ट माहिती आपल्याला त्याच्यावरनं भरायची असते. त्याचबरोबर जर तुम्ही एखाद्या कॅटेगरीमध्ये असाल, उदाहरणार्थ S C, S T, N T, O B C या कॅटेगरीमध्ये असाल तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट जे आहे त्या कास्ट सर्टिफिकेटचा नंबर असणं आवश्यक आहे, म्हणजे कास्ट सर्टिफिकेट आवश्यक आहे. जर ओ बी सी किंवा एन टी या प्रवर्गात असाल तर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जे आहे ते असणं आवश्यक आहे. जर नसेल तर त्याची पावती असली तरी चालेल, पावती क्रमांक आपल्याला टाकता येत असतो. त्याचबरोबर आपल्याला विद्यार्थी मित्रांनो आधार कार्ड अतिशय महत्त्वाचं आहे. आधार कार्डवरचा जो ॲड्रेस आहे तो करेक्ट आणि क्लिअर असायला पाहिजे आणि तोच ॲड्रेस आपल्याला या ठिकाणी टाकावयाचा असतो फॉर्म भरत असताना. त्यानंतर आपल्याला महत्त्वाचं डॉक्युमेंट जे आहे विद्यार्थी मित्रांनो लागतं, कुणाची जर कास्ट व्हॅलिडिटी झालेली असेल म्हणजे जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे S C, S T, O B C आणि एन टी या प्रवर्गासाठी जर वैधता प्रमाणपत्र झालं असेल तर तुम्ही वैधता प्रमाणपत्र आणू शकता, किंवा जर व्हॅलिडिटी झालेली नसेल त्या व्हॅलिडिटीची पावती तुम्ही या ठिकाणी सबमिट करू शकता, देऊ शकता. त्याचबरोबर जे ओपन कॅटेगरीमध्ये, जनरल कॅटेगरीमध्ये जे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट म्हणजे आठ लाखाच्या आत उत्पन्न असेल तर आपण ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढू शकतो आणि हे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट नंतर काढायचं असतं. आता फक्त आपण येस म्हटलं तरी चालत असतं. म्हणजे हे सगळे जे डॉक्युमेंट्स आहेत विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अतिशय आवश्यक आहे. त्याचबरोबर एक पासपोर्ट साईजचा फोटो लागतो आणि विद्यार्थ्याची सिग्नेचर लागत असते. हे सगळे डॉक्युमेंट्स असल्याच्या नंतर बघा, आपण पुढीलप्रमाणे फॉर्म भरू शकतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर तुमचा अशा प्रकारचा ॲप्लिकेशन I D येईल आणि त्यानंतर तुमचं नाव, पूर्ण नाव लिहायचं आहे. बघा, या ठिकाणी कॅन्डिडेट्स फुल नेम हे जे काही आपण आधी पुढं म्हटलं की दहावीची सनद असल्याच्यानंतर तुम्हाला त्यावरनं करेक्ट नाव, स्पेलिंग वगैरे टाकता येतं. त्याचबरोबर वडिलाचं पूर्ण नाव, आईचं पूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे. मॅरिटल स्टेटस म्हणजे तुमचं लग्न झालेलं आहे, नाही झालेलं आहे, येस नो या या पद्धतीने टाकायचे. स्पाऊस नेम जर लग्न झालेलं असेल तरच टाकायचे, नसता नाही टाकायचे. त्यानंतर जेंडर मेल फिमेल जे काही आहे ते टाकायचे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ आणि त्यानंतर रिलिजन, तुमचा जो धर्म आहे, आणि रिजन म्हणजे रुरल आहे म्हणजे ग्रामीण भाग आहे की शहरी भाग आहे ते टाकायचे. त्याचबरोबर मदर टंग, तुमची मातृभाषा कोणती आहे ते लिहायचे आणि तुमच्या वडिलाचं इन्कम किती आहे ते लिहायचे आणि त्यानंतर तुमची नॅशनॅलिटी जी आहे ते इंडियनच असणार आहे. फॉर्मचा दुसरा टप्पा आहे परमनंट ॲड्रेस आणि ॲड्रेस फॉर करस्पॉन्डन्स. आधार कार्डवरती जो ॲड्रेस आपल्याला क्लिअरली आहे तो आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर तिसरा टप्पा आहे डोमिसाईल आणि category certificate. Are you domicile in the state of Maharashtra? Yes. महाराष्ट्राचे तुम्ही रहिवासी आहात का? म्हणजे आपल्याला डोमिसाईल सर्टिफिकेट, रहिवासी प्रमाणपत्र तहसील कार्यालयातून काढायचे आहे. कॅटेगरी कोणती आहे तुमची? कास्ट कॅटेगरी ओपन असेल तर ओपन लिहा. त्यानंतर S C, S T, N T, O B C कोणती कॅटेगरी आहे ते आपल्याला लिहायची आहे. जर ओपन लिहिलं तर बघा इथे ई डब्ल्यू एस आहात का, येस की नो अशा पद्धतीने येत असतं. आणि S C, S T, O B C वगैरे जर असाल तर तुम्हाला तुमचा कास्ट सर्टिफिकेट नाही लिहायचं असतं, म्हणजे कास्ट सर्टिफिकेट आवश्यक असतं. त्यानंतर बिलॉंग टू the caste, कोणत्या कास्टमध्ये तुम्ही आहात. Are you the person with disability, तुम्ही अपंग आहात का, येस नो अशा पद्धतीने लिहायचे आहे. बिलॉंग टू मायनॉरिटी, तुम्ही मायनॉरिटी आहात का, येस नो अशा पद्धतीने लिहायचे. लिंग्विस्टिक मायनॉरिटी म्हणजे भाषा मायनॉरिटी आहात का, येस नो अशा पद्धतीने लिहायचे. रिलिजियस मायनॉरिटी येस नो आहात म्हणजे धार्मिक मायनॉरिटी आहात का, येस नो अशा पद्धतीने लिहायचे. आणि त्यानंतर ऑर्फन म्हणजे अनाथ आहात का, तिथेही येस नो अशा पद्धतीने आपल्याला लिहायचे. त्यानंतर आता क्वालिफिकेशन बघा. क्वालिफिकेशनमध्ये एस एस सी क्वालिफिकेशन म्हणजे दहावी पास झालेला आहात का, दहावीला किती पर्सेंटेज आहे, दहावी बोर्ड कोणतं होतं आणि दहावीचे राज्य कोणतं होतं. त्यानंतर पुढची बारावीच्या परीक्षेची माहिती लिहायची असते. जर बारावीची परीक्षा पास झालेला असाल तर बारावीच्या परीक्षेमध्ये किती मार्क्स पडलेले होते, कोणत्या वर्षी पास झालात आणि कोणतं बोर्ड होतं. आणि पास जर झालेलं नसाल, यावर्षी बारावीला असाल तर तुम्ही कोणत्या कॉलेजला आहात आणि बोर्ड कोणता आहे एवढंच उल्लेख करावायचा आहे, मार्क्स वगैरे टाकण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर पुढचा जो टप्पा आहे तो तुमचा सब्जेक्ट ग्रुप. आता तुम्ही फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथची देणार आहात का फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची देणार आहात का फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ आणि बायोलॉजीची कंबाईंड अशा दोन्ही एक्झाम देणार आहात, हे या ठिकाणी लिहायचे. त्यानंतर लँग्वेज म्हणजे कोणत्या भाषेतून पेपर देणार आहात, शक्यतो इंग्लिश भाषेत लिहिल्या जात असते. आणि त्यानंतर सेंटर जे काही आहेत, एकूण चार सेंटर तुमच्या आजूबाजूचा जे काही जिल्हे आहेत त्या तुमचा जिल्हा आणि आजूबाजूच्या जिल्ह्यांचे तुम्हाला जे सुटेबल असेल अशा प्रकारचे सेंटरची चार सेंटरची नावं लिहायची. आणि त्यानंतर अपलोड करण्यासाठीचं एक डॉक्युमेंट आहे, ते तुम्ही बेस्ट राहील की आधार कार्ड, ओरिजिनल आधार कार्ड ते स्कॅन करून तुम्ही अपलोड करू शकता. अशा पद्धतीने बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला लागणारे जे काही डॉक्युमेंट्स आणि M H T C E टीचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये ऐकलेली आहे. धन्यवाद.